या अलीकडे.
या या
साईडला.
थोडं शिस्त, थोडं भाषण उद्या, मग भाषण झाल्यावर आपण बघूया.
महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवराय, छत्रपती राजर्षी शाहू महाराज, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, ज्यांनी तुम्हाला आणि मला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार दिला, घटना दिली, संविधान दिले, ते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राजमाता जिजाऊ मासाहेब, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या विचारांना विनम्र अभिवादन करते. आज आपल्या महायुतीच्या अधिकृत उमेदवार आदरणीय मिनलताई साठे यांच्या प्रचार सभेच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित राहत असताना माझ्या समवेत आदरणीय माजी आमदार धनाजीराव साठे, आदरणीय दादासाहेब साठे, या भागाचे राष्ट्रवादीचे समन्वयक मिलिंदजी वालवडकर, ज्यांनी आता आपल्या शिव मल्हार ब्रिगेडच्या माध्यमातून मिनलताई आपल्याला जाहीर पाठिंबा दिला, ते संजय हाके पाटील, दीपालीताई पांढरे, वर्षाताई शिंदे, महेश नाना साठे, योगेशजी पाटील, संगीताताई जोगदनकर, ज्यांनी आपल्याला पाठिंबा दिला ते विठ्ठल परिवाराचे किरणदादा गोडके, श्रीकांतजी शिंदे, कल्पनाताई जगदाळे, प्रियंकाताई परांडे, राहुलदादा पाटील, सुधीरदादा पाटील, मारुती राया वाघमारे, पोपट मामा लोंढे, विभीषण कांबळे, चंद्रकांत माने, संतोषजी साळवे, नारायणदादा गायकवाड, व्यासपीठावरती उपस्थित असलेले सर्व सन्माननीय सदस्य, पदाधिकारी, महायुतीचे मोठ्या संख्येने उपस्थित असलेले कार्यकर्ते, कोणाचा नामोल्लेख राहिला असल्यास मी दिलगिरी व्यक्त करते. या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित असलेले माझे बांधव आणि आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, आदरणीय देवेंद्रजी फडणवीस आणि आदरणीय अजितदादा यांचे या तिघांच्याही मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या लाडक्या बहिणींनो आणि माझे पत्रकार बांधवांनो, मी भूमिपुत्र शेतकरी संघटना यांचे मनापासून आभार व्यक्त करते. त्यांनी मिनलताई साठे यांना जाहीर पाठिंबा दिलेला आहे. पुन्हा एकदा भूमिपुत्र शेतकरी संघटना आणि शिव मल्हार ब्रिगेड यांचे मी मनापासून आभार व्यक्त करते. माझ्या अगोदर अनेक वक्त्यांनी त्यांचे मनोगत व्यक्त केली. यामध्ये माढ्याची पार्श्वभूमी, वर्षानुवर्ष या ठिकाणी सुरू असलेला कारभार आणि म्हणून जनतेने केलेला विचार या संदर्भातलं आपल्या सगळ्यांनी मनोगत व्यक्त केलं.
मिनलताई, मला मनाला समाधान वाटतंय, आदरणीय दादांनी आपल्याला उमेदवारी दिली आणि पुन्हा एकदा आमच्यातल्या मातृशक्तीला नेतृत्व करण्याची संधी दिली, त्याचं समाधान वाटतंय. मला वाटतं जिल्ह्यामध्ये ह्या एकमेव महिला उमेदवार आहेत, संपूर्ण जिल्ह्यामध्ये महिला उमेदवार नाहीयेत, ह्या एकमेव महिला उमेदवार आहेत. आणि म्हणून सोलापूर जिल्हा खरं तर या भागामध्ये आलं किंवा या रस्त्याने जरी आलं तरी पंढरीच्या विठुरायाची आठवण होते, ते माझं श्रद्धास्थान. मिनलताई, तुम्ही बोलत असताना क्षणभर मला भास झाला की पंढरीच्या विठुरायाची ही रुक्माई आता खरी जनसेवक म्हणून आपल्यामध्ये उभी राहिली आहे. या रुक्माईला साथ देण्यासाठी आपण सगळेजण तिला पाठिंबा देताल, तिला सहकार्य करताल, हा मला विश्वास वाटतो. महायुती सरकारने गेली दोन अडीच वर्षामध्ये अतिशय उत्तमरित्या काम महाराष्ट्रामध्ये केलं. आदरणीय दादांनी जो काही निर्णय घेतला त्या निर्णयासमवेत पहिल्या दिवसापासून आम्ही सगळेजण दादांसोबत आलो, कारण की तो निर्णय होता तो राज्याच्या विकासासाठी होता, तो निर्णय होता तो विद्यार्थ्यांच्या उद्याच्या शैक्षणिक आयुष्यासाठी होता, तो निर्णय होता तो महिला सबलीकरण आणि सक्षमीकरणासाठी होता, तो निर्णय होता तो कष्टकरी कामगार शेतकरी मजुरांसाठी होता, तो निर्णय होता तो युवकांच्या सळसळत्या रक्ताला चैतन्य देण्यासाठी होता. आणि म्हणून आम्ही सगळे दादांसोबत आलो. पहिल्या दिवसापासून दादांनी कामाला सुरुवात केली. दहाव्यांदा अर्थसंकल्प मांडत असताना त्यांनी लाडकी बहीण योजना ही अर्थसंकल्पामध्ये मांडली. जसजसे दादा अर्थसंकल्प सांगत होते तस तसे विरोधकांचे चेहरे काळे निळे पडत होते, कारण की अर्थसंकल्प हा फक्त मांडण्यासाठी असेल, आता निवडणुका आलेत, त्याच्यामुळे सुरुवातीपासून विरोधकांनी टीका केली की लाडकी बहीण योजना जी आहे ती प्रत्यक्षात येणार नाही, ती फक्त कागदोपत्रीच राहील. म्हणून सुरुवातीला टीका करणाऱ्या विरोधकांनी सांगितलं हा निवडणुकीचा जुमला आहे, ही योजना प्रत्यक्षात येऊच शकणार नाही. पण ज्यावेळेस लाडकी बहीण योजना प्रत्यक्षात सुरू झाली आणि माझ्या लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले, त्यावेळेस विरोधकांच्या पायाखालची जमीन सरकली. कारण राजकारणाच्या इतिहासामध्ये ही पहिली योजना आहे ज्यामध्ये थेट सरकारच्या खात्यामधून महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा होतात. आहे का कोणी मध्यस्थी?
मध्यस्थी आहे का याच्यामध्ये? कोणीच नाही. आमच्या मायमाऊलींनी डॉक्युमेंट गोळा केले, बँकेत गेल्या, बँकेमध्ये खातं उघडलं. पहिलं आमच्या या महिला भगिनींचं खातं नवऱ्याच्या खात्याबरोबर होतं, जॉईंट अकाउंटमध्ये. त्यांनी ते काढून घेतलं. त्यांना माहितीये नवऱ्याच्या खात्यावर पैसे जमा झाले की आपल्याला काही समजत नाही, किती येतात किती जातात काही कळत नाही. आता आपलं स्वतःचं खातं चालू होणार आहे, आपल्या नावाचं खातं चालू होणार आहे, म्हणून या सगळ्यांनी स्वतःचं खातं बँकेत चालू केलं. आणि महाराष्ट्रामध्ये दोन कोटी चाळीस लाख महिला भगिनींनी स्वतःचं खातं चालू केलं. इतक्या आमच्या महिला भगिनींनी साक्षर झाल्या. जरा मला हात वर करून सांगा बरं, किती माझ्या महिला भगिनींनी लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरला? जरा व्यवस्थित हात वरती करा. माझ्या पत्रकार बांधवांना जरा आमचा फोटो घ्या बरं, इतका सुंदर. व्यवस्थित हात वरती करा. साडेसात हजार रुपये आपले स्वतःचे खात्यात जमा झालेले आहेत. नवऱ्याचे नाहीत, भावाचे नाहीत, सासऱ्याचे नाहीत, सासूचे नाहीत, आपले स्वतःचे पैसे आहेत. धन्यवाद. आणि या सगळ्या मायमाऊलींनी आतापर्यंत त्यांना समजत नव्हतं नवऱ्याच्या खात्यामध्ये किती पैसे जमा होतात, पण आता यांचे स्वतःच्या बँकेत खात्यात पैसे आहेत. आता पैसे जमा झाले की मोबाईलवरती मेसेज येतो, येतो ना, पैसे आलेत. आणि ते नवऱ्याला सांगतात माझ्या खात्यामध्ये आतापर्यंत साडेसात हजार रुपये जमा झाले. इथून माग आमच्या महिला भगिनींना दिवाळीचा सण साजरा करायचा आहे, नवरात्रीचा उत्सव करायचा आहे, गटामधली आराधना करायची आहे. गणरायाच्या आगमनामध्ये तीन दिवस माहेरवाशी म्हणून गौराई येतेय, गौराईचा हळदी कुंकू करायचं आहे. हे काही करायचं असेल तर नवऱ्याकडे हजार पाचशे रुपये मागावे लागत होते, बरोबर ना? यावेळेस मागितले का कुणी? मागितले का? नाही मागितले. कारण कारण महायुती सरकारने खात्यामध्ये लाडक्या बहिणींच्या साडेसात हजार रुपये जमा केले होते. इथून माग घर खर्चासाठी नवऱ्याकडून हजार रुपये घेतले तरी आमच्या महिला भगिनी नऊशे रुपये खर्च करायच्या, शंभर रुपये साडीच्या घडीत ठेवायच्या, पण नवऱ्याला हिशोब मात्र हजार रुपयाचेच द्यायचं. पण ते साडीच्या घडीमध्ये जे शंभर रुपये ठेवले होते त्या बिचाऱ्या कधी स्वतःसाठी नव्हत्या वापरत. घरामध्ये एखादं आजारपण आलं तर त्या आजारपणामध्ये त्याचा वापर करतात, मुलाच्या शिक्षणासाठी, लेक सासरी गेलीये त्या लेकीसाठी, अचानक घरी आलेल्या पै पाहुणांसाठी हे शंभर रुपये ती बाजूला ठेवायची. इतकंच काय, अडचणीच्या काळामध्ये नवऱ्याने तिला पैसे मागितले तर ती हळूच म्हणायची, माझ्याकडे तर नाही आहेत पण मी शेजारीला विचारून बघते आहेत का. हसतात म्हणजे सगळे प्रयोग झालेले आहेत, बरोबर ना?
पण ती सांगायची मी पैसे देते शेजारची कुठून आणून, पण मला तुम्ही आठ दिवसात परत करायचे, ते परत मला शेजारची द्यायचे. आणि ही माऊली शंभर रुपये जे साठवलेले साडीच्या घडीमध्ये ती घेऊन नवऱ्याला द्यायची आणि नवऱ्याची अडचणीच्या काळामध्ये त्याच्या पाठीशी उभी राहायची. ही आमची मातृशक्ती आहे, हे आमचं मातृत्व आहे. एक कुटुंब सावरण्याची ताकद तिच्यामध्ये, कुटुंबाला कधी ती अडचणीत आणत नाहीत. आणि म्हणून आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब असतील, आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील आणि राज्याचे वित्तमंत्री आदरणीय अजितदादा असतील, यांनी ठरवलं महाराष्ट्रातल्या चार कोटी सत्तर लाख या महिला मतदार आहेत, पण त्यांना ज्यांना आर्थिक दुर्बल घटकामध्ये येतात, ज्यांना खऱ्या अर्थानं आपण आर्थिक सक्षम केलं, सबल केलं, तर हा माझा महाराष्ट्र खऱ्या अर्थानं सक्षम आणि साक्षर होईल. म्हणून या सगळ्या बहिणींच्या पाठीशी ते ठामपणे उभे राहिले आणि महाराष्ट्रामध्ये लाडकी बहीण योजना सुरू झाली. आतापर्यंत पाच हप्ते या महिला भगिनींच्या खात्यामध्ये जमा झालेत, बरोबर ना? पण सुरुवातीपासून विरोधकांनी टीका केली, काँग्रेसवाल्यांनी तर सांगितलं आम्ही सत्तेत आलो की पहिल्यांदा ही योजना बंद करू. मला प्रश्न पडला, इतकी चांगली योजना आहे, दीड हजार रुपये महिला भगिनींना मिळतात, पण का बंद करायची असेल यांना? का बंद करायची असेल? तुतारीच्या खासदार तर बोलल्या दीड हजारामध्ये काय होतंय? आता वांग्याच्या शेतामधून हात कोट्यावधी रुपये उत्पन्न घेणाऱ्यांना काय कळणार दीड हजारामध्ये काय होत? कळेल का? दीड हजाराची किंमत सोन्याचा चमचा तोंडात घेऊन आलेली ही माणसं हॉटेलमध्ये जेवायला गेले तर दीड हजार रुपये टीप देतात, त्यांना काय कळणार दीड हजार रुपयामध्ये काय होतं? आमची ही माऊली दवाखान्यात जायचं म्हणलं तर डॉक्टरांनी दोनशे रुपये मागितली तर ती आता ती त्या दीड हजार रुपयामधली देणार आहे. मुलाच्या शिक्षणाची फी भरायची असेल तर ती आता त्या दीड हजारामधून देणार आहे.